नमस्कार, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्याचे मनापासून स्वागत. मागील काही व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, सगळ्यांना रेसिप्या खूपच आवडल्या, म्हणून आज सुद्धा मी तुमच्यासाठी दोन खास रेसिप्या घेऊन आल्या. त्या म्हणजे गव्हाच्या पिठापासून ब्राउनी आणि रव्यापासून केक. हा रवा केक आहे ना चवीला तर एकदम भारी झालेला आहे आणि घरातल्या साहित्यापासून बनवलेला आहे. आणि ह्या दोन्हीही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रवा केक करताना आपल्याकडून अशी एक चूक होती ना, ज्यामुळे आपण बेकिंग पावडर आणि सोडा टाकून सुद्धा आपला केक फुगत नाही, तर ती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. ही ब्राउनी बनवताना ना मी मैद्याच्या जागी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि आपल्या साखरेच्या जागी ना गूळ वापरलेला आहे, तरी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता ब्राउनीसाठी जे मी साहित्य घेतले ना ते आपण बघून घेऊया. हे इथं मी अर्धा कप ना गव्हाचं पीठ घेतले, इथं तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकताय. आणि हा आहे आपला गूळ 6 चमचे घेतला, इथं तुम्ही जागरी पावडर किंवा साखरसुद्धा घेऊ शकताय. हे आहे आपलं मिल्क कंपाऊंड, ह्याच्या जागी ना तुम्ही आपलं काय डेअरी मिल्क चॉकलेट वगैरे वापरलं तरीसुद्धा चालतंय. तर ही आहे आपली कोको पावडर आणि ती मी 6 चमचे घेतल्या. आता ही कोको पावडर आहे ना तुम्हाला आपल्या डीमार्टमध्ये किंवा सुपर मार्केटमध्ये सुद्धा भेटून जाईल, नाहीच कुठे भेटले तरी ऑनलाईन तर हमखास भेटते. आणि इथे मी बटर घेतले 100 ग्रॅम. हे आहे आपलं डार्क कंपाऊंड, जे मी 45 ग्रॅम घेतले. तर आपण तर आता साहित्य काय काय लागतं ते बघितलेच, तर आपण आता ब्राउनी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी ना मी थोडा वेळ आपला ओव्हन प्रीहीट करणार आहे, कारण आपल्याला बटर आणि चॉकलेट ना ह्याच्यामध्ये ठेवून वितळवायचं आहे, त्यासाठी आपल्याला ओव्हन प्रीहीट करावा लागेल. पहिलं तर एका बाउलमध्ये ना आपण बटर आणि डार्क कंपाऊंड ना एकत्र करणार आहोत. आता मी ह्याच्यात बटर घेते आणि हो, हे बटर आपलं सॉल्टेड बटर आहे, कारण एका ताईंनी पाठीमागच्या व्हिडिओवर आपल्या कमेंट केली होती की ताई बटर कोणतं वापरले, सॉल्टेड की अनसॉल्टेड. तर मी नेहमी हे सॉल्टेड बटरच वापरते, जशी रेसिपी असेल तसं. तर इथे आपलं बटर आणि चॉकलेट वितळलंय चांगलं, ते जरा हलवून घ्यायचं. तर हे आपलं बटर आणि डार्क कंपाऊंड वितळले आणि ह्याच्यामध्ये ना आपण आता गूळ आणि दूध घालायचं. आता हे दूध मगाशी मी मेन्शन करायला विसरली होती, तर ह्याच्यातून आपल्याला अर्धा कप दूधसुद्धा घालायचं आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे बटर आपलं इथं तयार झालेलं आहे. आधी तर आपण चॉकलेट आणि बटर वितळून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना गूळ आणि दूध घातले आणि चांगलं मिक्स केले. हे असं लिक्विड. आता गूळ चांगला विरघळला ना की ह्याच्यात आपण पुढच्या वस्तू घालून घ्यायच्या. आपण आहे ना हे गव्हाचं पीठ घालणार आहे आणि ही 6 चमचे घेतलेली कोको पावडर. ओके, आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता हे जे आपलं बेटर तयार झालं ना, हे आपल्याला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून ह्याच्यात जरासं दूध ॲड करायचं. आता हे आपलं बेटर इथं तयार झालेलं आहे. हे बघा, असं बेटर आपल्याला पाहिजे ब्राउनीचं. आणि ह्याच्यामध्ये ना आपण आता हे मिल्क कंपाऊंड मी घेतले ते मिक्स करायचं. तर हा मी चौकोनी टीन घेतला आणि ह्याच्यातच आपण आता ब्राउनी बेक करायची. आणि ह्याला अगोदर मी तेल आणि बटर पेपर लावून घेते. तर इथं आपलं हे बेटर आपण असं मस्तपैकी टीनमध्ये घालून घेतलं आहे आणि ओव्हनसुद्धा आधीच प्रीहीटला ठेवला आणि त्याचं मी टेम्परेचर कसं ठेवलं हे मी तुम्हाला दाखवते. आता हे बटन आपलं फॅनचं आहे, तर मी नावाचा फॅन चालू ठेवलेलाच आहे. आणि हे टेम्परेचर आहे 180वर आहे. आणि हे आपली रॉड जी आपल्याला बेकिंग करताना फक्त खायची रॉडच गरम करायची असते. आणि हे टेम्परेचर आता आपला हा प्रीहीट झालेला आहे. आता नाही हे ठेवून घेऊया टीन. आणि त्यानंतर आपल्याला 20 मिनटं ना याला बेक करून घ्यायचं आहे. फक्त खायचीच रॉड आपण चालू ठेवलेली आहे. चला तर मग इकडे आपली ब्राउनी बेक होते तोपर्यंत आपण ना रवा केकची तयारी करूया. आणि रवा केकसाठी लागणारे साहित्य इथे मी सर्व ठेवलेलं आहे. आणि मेन म्हणजे मापासाठी ना मी हा पेला घेतलेला आहे, मला काय जास्त मोठा केक नको आहे म्हणून. आता ह्या पेल्याच्या मापावर मी ही सर्व ज्या वस्तू घेतल्यात ना त्या घेतल्या त्या तर तुम्हाला मी सांगते. आता मी सर्व साहित्य ह्या पेल्याच्या मापाने घेतले. आणि हे पेले 2 मी रवा घेतला आहे, एक पेला वाट साखर घेतल्या आणि पावना दही आणि एक पेला घेतलेला आहे इथं दूध, पावना ग्लास तेल घेतले. आता ही दूध पावडर आहे आपली, ती मी 2 चमचे घेतले इथं. आणि हा 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खायचा सोडा आणि हे चिमूटभर मीठ आणि ही जराशी तुटीफुटीमध्ये टाकण्यासाठी. पहिल्यांदा तर आपण ना हा रवा एक मिक्सरच्या भांड्यात घेऊया. साखर, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत दूध पावडर, एक चिमूटभर मीठ, खायचा सोडा आणि बेकिंग पावडर. आणि ह्या केकला चव चांगली येण्यासाठी ना ह्याच्यामध्येच आपण अजून 4 वेलच्या सोलून घालणार आहोत. वेनिला इसेन्स वगैरे काही नाही, 4 वेलच्या घेतलेत मी.
ओके. हे ना आपलं एका प्रकारे केकचं प्रीमिक्सच तयार झालेलं आहे. हे तुम्ही असंच ना महिनाभर ठेवून सुद्धा जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ह्याच्यापासून केक बनवू शकता. त्याचं आपण घालणार आहे इथं दही, तेल आणि दूध. आणि थोडासा आपल्या केकला कलर येण्यासाठी ना मी इथे येलो कलरचा एक ड्रॉप टाकणार आहे. तर ह्याच्यामध्ये ना आपण हे आता टुटी फुटी ॲड करणार आहे. हा टीन इथं आपण ना ऑइल लावून त्याच्यावर जरासा मैदा घालून ग्रीस करून ठेवला आहे आणि त्याच्यामध्येच आता हे बेटर आपण सगळं घालणार आहोत. चला तर हे बेटर आपलं इथं तयार झालेलं आहे आणि आपला ओव्हन पण आधीच प्रीहीट झालेलाच आहे, तर आपण हे त्याच्यात ठेवून घेऊया. तर हा इथे आपला रवा केक तयार झालेला आहे. तर इथे आपली ब्राउनी मस्तपैकी तयार झालेली आहे. चला तर मग ब्राउनी आता आपण बघितल्याच, त्याचबरोबर आपण आता जो केक बेक केला ना रवाचा तो आपण बघूया. हा आपला रवा केक तयार झाला आहे, पण ह्याच्यामध्ये ना माझ्याकडून एक मिस्टेक झाली आहे, त्यामुळे ना हा म्हणावा असा फुगलेला नाही. केक झालाय छान, पण थोड्याशा चुकीमुळे जास्त फुगला नाही. ती म्हणजे सांगते तुम्हाला, ती म्हणजे ना जेव्हा मी बेटर बनवलं ना तेव्हा त्याच्यात आधीच मी ना सोडा आणि बेकिंग पावडर टाकायला नाही पाहिजे होती. नंतर सर्व बेटर तयार झाल्यानंतर लास्टला जेव्हा आपण टीनमध्ये घालणार ना त्याच्या अगोदर नुसतं फक्त सोडा आणि बेकिंग पावडर टाकून थोडंसं हलवून ना बेटर वतायला पाहिजे होतं. आणि त्याच्यामुळं काय झालं, अगोदर घातल्यामुळं हा एकदम फ्लफी झाला नाही. केक झालाय छान हा काय, पण एकदम असा फ्लफी झालेला नाही. जेव्हा तुम्ही हा केक बनवाल ना तर अशी चूक करू नका, सोडा आणि बेकिंग पावडर लास्टला घाला.
चव एकदम छान झाल्या आणि थोड्याशा मिस्टेकमुळे फुगला नाही, असं पिटाळ वगैरे काय लागत नाही, छान चवीला लागतो या, फक्त जास्त फुगला नाही. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. आणि हो, बऱ्याच ताई आपल्या विचारतात की ताई तुम्ही ओव्हन कोणता वापरता, ओव्हनविषयी थोडीशी माहिती द्या. तर मी वापरते Agaroचा 48 लिटरचा ओव्हन. तुम्हाला ह्या प्रोडक्ट्सविषयी अजून जरी काय माहिती पाहिजे असेल तर मी हे प्रोडक्ट्स टॅग केलेलं आहे आणि ह्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच सोप्या आणि छान रेसिपीसोबत. धन्यवाद.